आज 1 ऑक्टोबर रोजी मी लोहा बैल बाजारच्या भाग 3ला सुरुवात करत. दादा, कुठल्या जोडी?
हाडोळी जागीर.
हाडोळीचे. दाताला कसे आहेत?
हे दोन दात आहे, आदत आहे.
एक दोन दात आहे, एक आदत आहे. तुमच्या जवळचा आदत आहे, या बाजूचा दोन दात आहे. कामाला धरलेत?
हो.
कोण्या कोण्या कामाला धरलेत?
नांगराला धरलेत, गाडीला धरलेत, पाळीला धरलेत, कापसातल्या.
हा. बरं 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 बरं. कापसातली पाळी, नांगर, बैलगाडी. बैलगाडीला झगडणार ना?
बैलगाडीला धरलेत, शेतून करा.
बरं बरं बरं. झगडत नाहीत ना?
नाही नाही.
काय किंमत सांगितली दादा?
90,000 रुपये सांगितले.
90,000 रुपये किंमत सांगत आहेत या ठिकाणी. दोन दात आदत गोरे आहेत मित्रांनो. अजून चिमटील नाहीत मामा.
हा हा.
कोणतं काम म्हणल्या?
हाडोळी जागीर.
हाडोळी जहागीर. तुमचा नंबर सांगा दादा, मोबाईल नंबर.
935929.
935929.
1008.
1008 या ठिकाणी मोबाईल नंबर सांगितला आहे. कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही मालकाच्या नंबरवर कॉल करून ही जनावर जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. या ठिकाणी अजून एक काळा बांडा आलेला आहे बाजारमध्ये. दादा, याचे काय सांगितले? 35,000 रुपये सांगितले. दाताला कसं आहे? हा, सहा दात आहे का? कोण्या गावचा आहे?
शेंदगी, वरोटे शेंदगी.
शेंदगी वरवट्टी. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, समजा.
सांगा, मोबाईल नंबर सांगा, चॅनलला टाकायला.
7498725038.
7498725038. एकदम टॉप क्वालिटीचा पाया बियाला एकदम उजवा आहे या ठिकाणी मित्रांनो. हा.
बैल इकला होता की तू या.
बरं बरं. विकलेले काय करायचे मामा? बरं, तुमच्या येते चॅनलला आता घेतले हो, घेतले घेतले हो का? तुम्हाला घेतले हो का? सगळ्याला घेतले? हा, चॅनलला घेतले हो. या की.
कोणता चॅनल तुम्हाला?
हो, चॅनल, युट्यूब चॅनल, यूट्यूबला येते. दादा, हे होय जोडी? बरं बरं. ते केवढ्याला विकली?
1,10,000.
बर बरं बरं. 1,10,000ला दिले. कोण्या गावचे होते?
नाही लबाड तसलं नाही, नाही, तसलं जमत नाही.
हा.
87ला ऐकलं सर.
87,000ला आज बाजारमध्ये जोड विकलेला आहे. दादा, कधी सुटले ते?
आता कोण?
कोण्या गावाला दिले ते?
कोणत्या गावाचे आम्हाला माहिती.
बर बर बर. गिरायक आलं नाही अजून घेऊन जायला? ठीक आहे. हे मोठी जोडी कोणाचे? बरं बरं बरं. दादा, याची काय किंमत सांगितल्या?
हिची एकदा.
हे हळीकडा माल दिसाला आहे, हळीकडा. तुमचं गाव कोणतं?
निपाणी सावरगाव.
दिपाणी सावरगाव. याला उठवा की. एकदम पाया बियाला खुरामध्ये हळीकडे जनावर एकदम टॉप क्वालिटीचे असतात मित्रांनो. पाय एकदम 5.5 5 फुटाच्या वर उंची आहे यांची. दाताला कधी आलेत?
दाती आले मग.
दाती आलेत काय? बरं बरं. कामाला कोण्या उभाट्या सगळी फुल गॅरंटी. 1,10,000 सांगा. कोणतं गाव म्हणल्या?
निपाणी सावरगाव.
निपाणी सावरगाव. मोबाईल नंबर सांगा.
8007278141.
80072787.
8141.
278141. ठीक आहे, धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
होतील होतील.
हो. दादा, तुमचे कोणते आहेत?
हे होय तो.
बरं बरं. काय किंमत सांगितल्या?
त्याचे होय 80.
जोडीचे?
हा.
दाताला कधी आलेत?
दाताला.
यावर्षी जुटलेत बरोबर. कामाची फुल गॅरंटी. कोणतं गाव?
पांगरा.
पांगरा. कोणता?
तळ्याच पांगरा.
तळ्याचा पांगरा. बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा अलीकडे.
9158.
9158.
11.
11.
57 55.
57.
55.
55. ठीक आहे दादा, तुमचा येते येऊन जाते चॅनलला आता, हा?
हा, उद्या यावा बरं.
हे बिलकुल बिलकुल. हे कोणाचे दादा? कुठले आहे? कोणता पिंपळगाव? दाताला कसे आहेत? दूध दात आदत गोरे आहेत मित्रांनो. एकदम पाया गेला, एकदम टॉप क्वालिटीचे हात. पहा मित्रांनो, भाषिका ते चांगले आहेत एकदम शौकीन दिसायला मामा, सजून गिजून आणल्या पोळ्याने, पोळ्याला सजिल्या. आणि काय किंमत सांगितली म्हणल्या?
1.40.
1,40,000 रुपये किंमत सांगत आहेत लाल कंधार जोडीची या ठिकाणी. अवधात गोऱ्याची कामाला धरल्यात कोण्या कोण्या?
गाडीला वखराला.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9373.
9373.
78.
78.
44 35.
44 35. कोणतं गाव म्हणल्या?
मिश्री बाबा.
मिश्री पिंपळगाव. ठीक आहे, धन्यवाद. बरं बरं.
मामा, तिकडे चला.
हो, जाऊ त्या का ते बाजारचे घेऊन या या मग सोबत या. हो हो. दादा, हे कुठली आहे जोडी? हा, जोडीनं उभं केल्या मस्त उगं. कशा आहेत दाताला? एक दोन दात, एक आदात. काय किंमत सांगितली? 90,000. बरं बरं, बरोबर सांगा म्हणतात तेव्हा का मागून गिरायक तुम्हाला लागून आहे संगत. बरं बरं. मामा मागा अंडेला आहेत काय मामा? घ्यायला ते हो. दाताला कशा आहेत? बरं बरं बरं. आदत आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Mobile number.
हां.
88.
88.
30.
30.
800.
800.
48.
48. हां.
4 4.
4. बरं बरं. दादा, ही कुठली आहे जोडी? दगडगाव. कुठलं?
सोनखेडच्या बाजूला.
सोनखेडच्या बाजूला. काय किंमत सांगितली दादा? 1,40,000 रुपये. काळा बांड्या कलरमध्ये एकदम भाषेकात उचलून आहेत, कपाळाला चंद्र्यात मित्र. पहा, अशा क्वालिटीमध्ये जनावर. दाताला कशा दादा? दाताला दाताला दोन दोन दात जोड आहे. एक दोन दात आहे, एक चार दात आहे. दगडगावची जोड आहे दादा. 1,40,000 सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील. हा, यूट्यूबच्या माध्यमातून. तुमचा मोबाईल नंबर सांगा. तर कोणाच तरी सांगा की मोबाईल नंबर सोबत्याचा. जनावर चांगले आले इकायला, मोबाईल नंबर सांगणार गेला सांगा. बर बर बर, ठीक आहे. तुमचा नंतर करू व्हिडिओ मग. मामा, हे तांबडे कोणाचे आहेत? हे जोडी कोणाची आहे दादा? बरं, माहिती द्या की. कोणा गावचे आहेत? कोणा गावचे आहेत?
तीर्थच आहेत, अहमदपूर तालुका.
अहमदपूर तालुक्यातून जोडी आलेली आहे मित्रांनो. लातूर जिल्ह्यातला हा जोड आहे. एकदम मापाला सारखे त्या भागामध्ये चांगले जोड लावलेले जातात. सारख्याला सारखा जोड लावतात. ते खालीवरी असल्यामुळे खालीवरी दिसायले उंचीला आहे की नाही? हा, काय किंमत सांगितली?
1,35,000 सांगत. कामाची पूर्ण गॅरंटी?
हा, फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
कधी सुटलेत? कधी सुटलेत?
हा.
या वर्षी सुटलेत. बर बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
989.
989. मराठीतून सांगा हो.
98.
98.
90.
90.
06.
06.
22 11.
22 11.
11.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हे तांबडा बांडा आणि हरणा बांडा कोणाचा आहे दादा? ही जोडी कोणाची आहे? हा, काय सांगितली दादा किंमत? 90,000. बर, सोबत कोण आहे? मोबाईल नंबर सांगा. तुम्हाला पाठ आहे?
कशाला?
हे चॅनलला टाकायचे यूट्यूबला.
हा.
77 20 91.
77 20 91.
88 35.
88 35. काय किंमत सांगितली दादा याची?
90,000.
90,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील. कामाची पूर्ण गॅरंटी. कधी सुटलेत? कधी सुटलेत? दाताला कधी आलेत?
आले नाहीत आणखी.
या वर्षी दाताला आता नेमकं येत आहे.
आले नाहीत, सहा सहा आहेत.
यालेत दाताला.
हा.
दाताला याले सहा सहा दात सांगत आहेत मित्रांनो. बघा, हे तांबडा भांडा आहे, हरणा भांडा, टॉप क्वालिटी जोड आहे मित्रांनो. हे बाजूचे कोणाचे आहे दादा? ते होते. याची काय किंमत सांगितली? पहा मित्रांनो, गाठाळवानाचे जोड जर कोणाला घ्यायचे असेल तर 75,000 किंमत सांगितली. चॅनलच्या माध्यमातून आपण ह्या दोन्ही जोडीसाठी त्यांनी दिलेला मोबाईल नंबर कंटिन्यू करत आहे. पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं घेतलेच घेतलेच, ते पलीकडूनच घेत आलो.
तिथं बघा एकदा.
चालतं. आले काय मालक? मामा, या जोडीत मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा तुमचा. जोडीची पूर्ण माहिती घेतली. 1,40,000 किंमत सांगितली. दगडगावच्या आत म्हणून माहीत आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी काशीनाथ नरहरी काकडे. वरचा घेऊ की खालचा घेऊ? दोन नंबर दिसाले.
काय घ्या.
नंबर घ्या मित्रांनो, 9552682570. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील की 1,40,000 फिक्स आहे?
नाही नाही, होतात.
कमी होतील ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, हे वासरं कोणाचे आहेत छोटे? बैला का? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, अशा पद्धतीचे आहे. हे कोणाचे मामा जोडी? कोण्या गावचे आहेत? चॅनलला टाकायचे कुठे? थोडंच होत. कशात दाताला?
दाताला 4-6.
कोणता आहे चार पलीकडला?
हे अलीकडला आहे.
नाही, ते चार दात दिस. हा, हे सहा दात, ते चार दात. काय किंमत सांगितली?
याची 1.10.
1,10,000 रुपये. घोडचे होतं.
घोडचे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा मामा.
99.
99.
75.
75.
25.
25.
29.
29.
02.
02. पहा मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीमध्ये लाल कंधारमध्ये जोड आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर 4.5 फूट उंच अशी हाईट आहे यांची. मामा, पूर्ण गॅरंटी? पूर्ण गॅरंटी. ठीक आहे मामा, तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी कमी किंमत होईल ना?
जास्त करून देऊन टाकू.
देऊन टाकू. हे कोणाचं आहे दादा सिंगल?
माझा.
काय किंमत सांगितली दादा?
बाबा.
तूच सांग, काय किंमत सांगितली?
35.
कोण्या गावचा आहे?
थोडंच थंड.
अंडेल आहे ना? किती महिन्याचा वासरू?
सांग ना, एक वर्ष झालं काय त्याला? बरं बरं, तुझा मोबाईल नंबर सांग.
पप्पाचा 7666.
7666.
0013.
0013.
38.
38. ते पप्पा आहेत तुझे. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ही कोणाच्या हातात? काय किंमत सांगायला? हा, 1,35,000.
1.35.
दाताला कशात जुटलेत? पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये जनावर आता तेल लावल्यासारखी चमक आहे जनावरावर. पाया गेला एकदम. हा तांबडा चांगला आहे आणि हरणाही चांगला आहे मित्रांनो. हरणा तांबडा जोड आहे. बरं बरं, त्याचा मोबाईल नंबर सांगा तुमचा. तुमची पूर्ण दावण आहे?
नाही, ते दुसरे जाते बेपारी.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673. 48, डबल 48, हा डबल 48 01. ठीक आहे. मामा, हे मोरा कोणाचा आहे? दादा, दावण कोणाची आहे?
सांगितलं.
राम राम हो. दावण कोणाची आहे?
बोला की आपले.
चॅनलला टाकायची यूट्यूबला. काय किंमत सांगायला जोडीचे?
घ्यायचे का?
हा, 90,000 सांगायला.
90 90.
बर बर, कशात दाताला?
सहा सहा सहा.
सहा सहा दातात. एक किती आहेत जनावर तुमच्याकडे?
10-12 आहे.
10-12. हे दाताला कसं आहे?
पाच आहे, सहा.
हे सहा आहे. हे पलीकडा जोड आहे काय? बरं, हे दोन दोन दात जोड आहे मित्रांनो. या ठिकाणी टॉपली द्यायची काय किंमत सांगितली दादा? 1,60,000 रुपये किंमत सांगत आहेत. सारख्या क्वालिटीमध्ये, उंचीमध्ये एकदम टॉप क्वालिटी जनावर आहेत मित्रांनो. हा जर कोणाला घ्यायचा असेल तर आपण कोण्या नावाने दावण आहे दादा आपली? कोण्या नावानं ओळखते दावण तुमचे? युनुस शेखच्या नावाची ही दावण आहे. या ठिकाणी पाच सात जनावर त्यांच्याकडे आहेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना दादा? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8999.
8999.
93.
93.
8958.
89 58.
58.
ठीक आहे, धन्यवाद.